रमारमणा विश्वेशा मेघवर्ण आकार शांत मस्तकी किरीट विराजित तोची स्वयंभू आदित्य तेज वर्णिले न जाय विशाळ भाळ आकार नयन सरळ नासिका सुहास्य वदन दंत पंक्ती कुंद कळ्या समान शुभ्र वर्ण विराजती रत्नमाला हृदयावरी जी कोटी सूर्याचे तेज हरी हेममय भूषण साजरी कौस्तुभमणी विशेष वत्सल लांछनांचे भूषण तेची प्रेमळ भक्तीची खूण उदरी त्रिवळी शोभनामय त्रिवेणी संगमा सारखी नाभी कमल सुंदर अति जेथे विधात्याची उत्पत्ती की चराचरी जन्म जाती मूळ जननी तीच पै जाणूपर्यंत करशोभती मनगटी कांकणे विराजती करकमलांची आकृती रक्त पंकजा समान भक्ता द्यावया अभयवर सिद्धी सर्व स्वय कर गदा पद्म शंख चक्र चार हस्ती आयुधे कासे कासीला पितांबर विद्युलते समतेज अपार कर्दळी स्तंभापरी सुंदर उभय जांगा दिसताती जेथे भक्तजन सुखावती ज्याच्या दर्शने पतित तरती ज्याते अहोरात्र ध्याती नारदादी ऋषीवर्य ज्याते कमलाकरी चुरीत संध्या रागा समान रक्त तळवे योग्य चिन्हे मांडित वर्णिता वेद शिणले 14 विद्या 64 कला ज्याते वर्णिता थकल्या सगळ्या आयुष्यात त्या परम मंगला अल्पमती केवी केवी वर्णू नारदादी मुनीश्वर व्यास वाल्मिकी कवी वर क्रमून शकले माहिंबर तेथे मी पामर काय जो सकळ विश्वाचा जनिता समुद्र कन्या ज्याची नमोतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फराशधर अगम्य लीला जयाची जो सकळ विद्यांचा सागर 64 कलांचे माहेर रिद्धी सिद्धीचा दातारा भक्त पालक दयाळू मंगल कार्यकर्ता स्मरण जाते विघ्ने जाते निरसून वजका होई दिव्य ज्ञान वेदांत सार कळिता सकल कार्यारंभी जाणा करती ज्याच्या नामस्मरणा ज्याच्या वरप्रसादी नाना ग्रंथ रचना करीती कवी त्या मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे हो हो हे जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येता हाताती ब्रह्मसुता न मेली मूढमती मी अज्ञान काव्याधिकाचे नसे ज्ञान माती तू प्रसून होऊन ग्रंथ रचना करवावी जो अज्ञान तिमिरे नाशिकावी विद्या कानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाश विद्यादायक गुरुवर जयाच्या कृपे करून इच्छा लाभे दिव्य ज्ञान त्याचे जगी मानवपण येते की निश्चय ते असता माता पितर तैसेच श्रेष्ठ गुरुवर त्यांच्या चरणी नमस्कार वारंवार साष्टांग. मी मतिमंद आज्ञा बाळ घेतली असे थोर आळती पुरविणार दयाळ सद्गुरु राजा आपणाची नवमास उदरी पाळले प्रसन्न वेदना ते सोशिले कौतुक करुणी वाढविले रक्षिले आजवरी जननी जनका समान अन्य देवता आहे कोण वारंवार साष्टांग नमन चरणी त्यांच्या करीत असे ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमियल तीन मुखे सहा हात गळा पुष्पमाळ शोभत करणी कुंडली तेज अमित विद्युलत समतेज अपार कामधेनू असून जवळी हाती धरली असे झोळी जो पाहता एका स्थळी कोणासी दिसेना. चार वेद होनी श्वान समीप वसती समीप रात्रंदिन. ज्याची त्रिभुवनी गमन मनवेगे जाती तू त्या परब्रह्मासी नमन करून मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण हो कृपेने आपल्या वाढला कलीचा प्रताप. लोक करू लागले पाप पावली भूमी संताप धर्म भ्रष्ट लोक बहु पहा कैसे दैव विचित्र. आर्यवर्ती आर्यपुत्र वैभवहीन झाले अपार दारिद्र्य दुःखे भोगिली शिथिल झाली धर्मबंधने नास्तिक नवे मानती वेद वचने दिवसेंदिवस होमावनी कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय धर्मप्रवर्तका नाही भय उत्तरोत्तर नास्तिकमय भारतखंड झाले. नाना विद्या आणि कले अस्तालागी गेल्या सकळ ऐके भोगेची भोगेल्या तेने सुटला परमार्थ. धर्म संस्थापकारणे युगायुगी अवतार घेणे नाना विविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. लोक बहुभ्रष्ट झाले आर्य धर्माविरुद्ध मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या कळी कोणत्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्ममुळी कोणासी कळेना. ते नामी स्वामी महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार भक्त मनोरथ पुरविले त्यांसी साष्टांग नमन करी प्रार्थना कर जोडून आपुल्या विख्यात महिमा जनी गावयाची योजिले. तुमचे चरित्र महासागर पावन कैसे मान आगाध आपले महिमा नाम अल्पमती मी अज्ञान क्रमण केवी करू. पिपलिकी म्हणे गेलीसी उचलून घालीन काखेसी किंवा खाद्य ते सुरेसी लोपविन स्वतेजे. तैसी असे माझे आळ बाळ जाणून लढीवाळ पुरविता तू दया दीनबंधू यतिवर्या करता आणि करविता तुझे कथा माझी ठाई वार्ता मी पणाची नसेची. ऐकून ऐसी स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरद हस्ते करून उणे न पडे ग्रंथात सफल होती मनोरथ पाहुणे आर्यजन समस्त संतोषतील निश्चय. ऐसे ऐकून अभयवाणी संतोष झाला माझी या मनी यशस्वी होनी लेखणी ग्रंथ समाप्ती प्राप्ती पाव. आता नमो साध्य वृंद ज्यासी नाही भेदभाव जो आत्मसुखी आनंदमय सुदोदित शब्द सृष्टीचे ईश्वर ज्यांचे काव्य सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी व्यास वाल्मिकी महाज्ञानी बौद्ध ग्रंथ रचले ज्यांनी वारंवार त्यांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुल मुकुटवतांस नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहुणे ज्ञाती डोलविती मान त्यांच्या चरण नमिले ईश चरणी जडले चित्त ऐसे तुकाराम अधिक भक्त. ग्रंथारंभी तया नमित वर प्रसाद कारणे अहो तुम्ही संतजनी मज दिनावरी कृपा करून आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का सोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले महापंडित आणि चतुर ऐसे श्रुत समाज थोर मतिमंद मी बाळ घेत मी त्यांच्या समोर आपले कवित्व केवी वाढू परी थोरांचे लक्षण मला एक ठाऊक पूर्ण काही असता सद्गुण आदर करती तयांचा.
संस्कृताचा नसे गंध, मराठी न येई शुद्ध, नाही पडलो शास्त्र छंद, कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणून आदर धरावा. जी श्रेवणी असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पाहावे. न पाहता जी अवगुण ग्राही तितकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडून आपल्या चरणी करीत असे. स्वामींची लीला बहुत प्रसिद्ध असती लोकात. त्या सर्व वर्णित ग्रंथ पसरेल समुद्रास त्या महादेतुनी पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही द्यावाई मान सुज्ञाय अनुमान काही न करावा. की हे विद्यान विस्तीर्ण त्या माझी प्रवेश करून सुंदर कुसुमे निवडून हार तयांचा गुंफिला. कवी होऊन या माळी घातली श्रोत्यांच्या गळी उभा ठाकून बुद्धांजली करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करील आपले मानस हा सुगंध नावडे ज्यास तोच आबागी पूर्ण. आता असो ते हे बोल पुढे कथा बहु अमोल वदविता श्री स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी वैराग्य प्रत्यक्ष शंकर जैसे सहस्राकार दृष्टा केवळ सूर्यपुत्र वक्ता माती समान यतिराज पद कल्लार विष्णू कवी होण्या ब्रह्मर ज्ञानमधुस्तव साचर रुंजित येथे घालीत असे स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत आदरे भक्त परिसत प्रथमाध्याय गोड हा श्री शंकरा पर्णमस्तु श्री श्रीपाद वल्लभ पर्णमस्तु इति श्री स्वामी चरित्र सारामृते प्रथम मंगलाचरण नाम प्रथमाध्याय. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरून जय भजती त्यांची होय मनोरथ पूर्ती. तैसेच निष्काम भक्ती प्रांती कैवल्य प्राप्ती होत असे. नरसिंह सरस्वती प्रगट झाले अगणित पापी तारले कर्दळीवनी गुप्त झाले गुरुचरित्र ती कथा. त्यांची जन्मपत्रिका एका भक्त देखी परितिचे विजयी शंका मन माझी येत असे. गुरुराजू गुप्त झाले स्वामी रूपे प्रगटले त्याचे शक प्रमाण न मिळे म्हणून शंका पत्रिकेची ते केवळ अनादि सिद्ध खुंटल येथे पत्रिका वाद लोक उद्धारासाठी प्रसिद्ध मानव रूपे झाले. अक्कलकोटा माझारी राचप्पा मोदी याची घरी बैसली समर्थांची स्वारी भक्त मंडळी वेष्टीत साहेब कोणी कलकत्ताचे हेतू धरून दर्शनाचा पातल त्याच दिवशी सासा आदर त्याचा केला की त्याच सवेक पारसी आला होता दर्शनास. ते येण्यापूर्वी मंडळींचे महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणून बाहेर मांडा म्हणते एके हरी दोघांशी बैसोनी दोहीवरी तिसरेवरी पाहुणे समर्थांचे तेज उभयंतासी वाटे चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कोठून? स्वामींनी हास्यमुख करून उत्तर दिले तया लागून आम्ही कर्दळी वनातून प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरे नगरे अपूर्व बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तट पावन नाना तीर्थे हिंडून हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थे समग्र ऐसी हजारो हजार नगरे आम्ही देखील. मग तेथून सहज गती पातलो गोदा तटका प्रती ज्याची महाप्रख्याती पूर्णांतरी वर्णिले. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिले परम पावन. काही दिवस फिरून हैदराबादासी परतलो. मग येऊनी मंगळवेढ्यास बहुत दिवस केला असे वास. मग पंढरपुरास स्वच्छने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर. काही दिवस राहिलो तेथून स्वच्छने केवळ. मग पाहिले मोहोळ देश हिंडून सकळ सोलापुरी पातलो.
तेथे आम्ही काही महिने वास केला. स्वेच्छेने अक्कलकोटाप्रती येणे तेथून या झाले. तैपासून या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमचे सकल वृत्त असे मुळापासून. ऐकून ऐसी वाणी उभयता संतोषे मनी. मग स्वामी आज्ञा घेऊन गेली उठून उभयंता. द्वादश मंगळवेढ्या प्रती राहिले स्वामी राजे यती परी त्या प्रख्याती विशेषण झाली. सदा वास अरण्यात बहुधा न येई गावात जात. अरण्यात बहुधा नेती गावात जरी आली क्वचित गलिच्छ जागी वैसती. कोणी काही आणून देती तेच महाराज भक्षिती क्षणेक राहून रूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केळ जयशंकर त्यांचा अवतार सोलापुरी झाला.